जय शिवराय. आज पंचवीस तारीख, पंचवीस तीन दोन हजार पंचवीस. तर आत्ताचा व्हिडिओ पाहतायत. आता म्हणजे तीस तारखेला आपला गुढीपाडवा येतोय. आपल्या धर्मातला तीस तारखेला नवीन वर्ष चालू होते आणि त्याच माध्यमातून आज आपल्या ह्या सगळ्या बेघर बांधवांसाठी किराण्याचं नियोजन सगळ्यात महत्वाचं असतं. म्हणजे यांचं मेडिकल असेल किंवा राहणं असेल, बाकीचं मेंटेनन्स असेल तो वेगळा, पण सगळ्यात मोठं किराण्याचं आपलं काम असतं दर महिन्याला. तर अं, लोडही भरपूर होता कामाचा, कारण का हॉस्पिटलला मागं पेशंटची भरपूर कामं निघाली आणि त्याच्यातून कस तरी पाऊल काढत काढत आज किराणा घेऊन आलो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि थोडं आपल्या परीने जसं तुम्ही जी मदत करताय ती फुलना फुलाची पाकळी आपल्या ह्या सगळ्या बेघर बांधवांसाठी करताय. तर आनंदाची गोष्ट यासाठी का मला वाटलं नव्हतं आज किराणा आणल मी, पण तरी फुलना फुलाची पाकळी गोळा करत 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 आज एवढा किराणा आपण आज आपल्या या सगळ्या बेघर बांधवांसाठी घेऊन आलो. तर पंचवीस तारीख आहे आजच सगळं म्हणजे सगळा किराणा आपण आपल्या या सगळ्या बेघर बांधवांसाठी आज या ठिकाणी घेऊन आलो. तर व्हिडिओ यासाठी केलाय का आता पाडवा येतोय तीस तारखेला, म्हणजे आपल्या अं, सणातला मोठा सगळ्यात मोठा सण म्हणजे आपण नवीन वर्ष म्हणून साजरा करतो. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने या सगळ्या लोकांना चांगलं आयुष्य लाभो हेच आजच्या दिवशी मी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. तर हे सगळे आता हे बारीक पोर आहेत, कारण का पाडवा येतोय आता माझं सगळं याच्यातच हे झालं. तर पाडव्यासाठी तुम्हाला वाटलं आता हे राध आहे, उंट आहे, त्याच्यानंतर हे सगळे चिंगू आहे, ह्यांच्यासाठी तुम्हाला वाटलं तुम्ही कपडे देऊ शकता, कारण का आता नवीन सण येतोय, प्रत्येकाला कपडे लागतील किंवा काय. तुम्हाला वाटलं तुम्हाला कपड्याची मदत करायची नवीन कपड्यांसाठी, तर यांच्यासाठी तुम्ही करू शकता. मी नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, त्याच्यावर आपण संपर्क करू शकता. आणि पूर्ण किराणा संपतच आलेला, पण आज तरी सगळा म्हणजे जेवढा किराणा लागतोय तेवढा जेवढं गरजेचं आहे या लोकांच्या आयुष्यासाठी, यांच्या दोन घासासाठी, दोन आनंदाच्या घासासाठी, तर तो आज सगळा भरला. आणि तुम्हाला जर वाटलं म्हणजे आपल्याकडे आता सगळे पंच्याहत्तर लोक आहेत का जे आपलं आयुष्य रोडवर जगत असतात, त्यांच्यासाठी आपल्याला आता कपड्यांची जर मदत कोणाला करायची असेल तुम्ही स्वतः येऊन या ठिकाणी ह्यांच्यासाठी नवीन कपडे घेऊन येऊ शकता. आता मी प्रत्येक सणाला नवरात्र असो किंवा दिवाळी असो आपण यांना नवीन कपडे घेत असतो, पण आता यावेळेस सगळं किराणा हे ते बाकीच्या गोष्टी सगळं आत्ताच झालंय. तर आता तीस तारीख जवळच आले, आज पंचवीस तारीख, पाच दिवस राहिले, तरी माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं मी नक्की त्यांच्यासाठी करायचा प्रयत्न करा. तर आपणही विचार करा, तुम्ही ऑनलाईन तुमच्यापर्यंत आपण चहा प्यायला गेलो कुठं तर आपले पाच दहा रुपये पन्नास रुपये असे कुठे निघून जातात. तर वाटलं तर सहकार्य करा, असं काही कोणाला आग्रह नाही, कारण का तुम्ही पाहता या आनंदात सगळेजण या ठिकाणी राहताय. फुलना फुलाची पाकळी पाच दहा रुपये किंवा पन्नास रुपये तुमच्या परीने तुम्ही ह्या लोकांसाठी मदत करू शकता. किंवा वाटलं तुम्ही कुरिअरने कपडे आता लवकर आले तर ठीक, तुम्ही कुरिअरने कपडे पाठवू शकता. मी ऍड्रेस सांगतो, जिथं आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, किल्ले शिवनेरी, म्हणजे मुक्काम पोस्ट बोराडेमाळा तालु अं, मुक्काम पोस्ट बोराडेमाळा, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, पिनकोड चारशे दहा पाचशे अकरा. याच्यावर तुम्ही कपडे पाठवू शकता ह्या लो हा, हिच्यासाठी किंवा यांच्यासाठी, या चिंगूसाठी. हे तीन महिन्याची होती, जेव्हा आणले तेव्हा एकदम बारीक होते, आता एकदम मोठी झाली. कारण की यांची एक अपेक्षा असते, यांचाही सण आहे, तर यांनी आनंद साजरा केला पाहिजे. व्हिडिओ पहा आणि नक्की इतर लोकांपर्यंत पोहोचवा. झाली फुल ना फुलाची पाकळी मदत करा, नाही जरी झाली तरी तुमचं प्रेम आशीर्वाद असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आपला पाच दहा मिनिटं वेळ द्या, मी सगळं व्हिडिओमध्ये सगळं दाखवतो. हे बघा आता भाजीवाला म्हणजे काय अं, हे असेल, आत्ताच तो आला. हा अतिश रोज भाजी घेऊन येत असतो, म्हणजे जेवढी काय भाजी वगैरे लागते सगळं इमर्जन्सीमध्ये भाजीपाला असेल किंवा काय असेल. आतिश बिल किती आहे आपलं बाकी? हा बत्तीस हजार ना? तर त्याचंही बिल बाकी आहे, पण तोही पोरगा कधी म्हणजे नाही का, आता हे काम करत असताना एक एक रुपये इकडून तिकडून जमा करून आपल्याला हे सगळं करावं लागतं. तर हाही कधी नाही. आणि त्यालाही माहिती आहे का मी माझ्याकडे जसे पैसे येतील तसे त्याला दहा दहा वीस वीस हजार रुपये लगेच पाठवत असतो. तर हा त्याची लगेच सगळा भाजीपाला हाच घेऊन येतो. आणि आता तर त्यालाही माहिती आहे, आता पाडवा म इथं गावची पण यात्रा असते किंवा आणि मोठा सण आपण या ठिकाणी साजरा करत असतो. तर असंच आपलं आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभा राहा. दोन घास आपल्या सगळ्यांच्या वतीने द्या आणि आनंद बघा. म्हणजे वाटतोय का नाही तुम्हाला बघा, पाच रुपयात किंवा चाळीस रुपयात आनंद एक वेगळा असतो. नको नको तुला म्हणजे मी आठवणीने गेलो तर त्यांना काय ना काय तरी खायला घेऊन येत असतो. बस बस. हे चिंगू हा धर
नाही नाही.
दे फोडून तुला. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि आपल्या शिवजन्मभूमीत आले तर नक्की आपली छोटीशी भेट द्या. आणि राहिला महत्वाचा विषय तो एक आपण संभाजी महाराजांची म्हणजे बलिदान दिन आहे आपल्या एकोणतीस तारखेला. तर त्या दिवशी आपण ज्योत आणत असतो या ठिकाणी दरवर्षी. आता त्याची ही गडबड आहे सगळी ज्योत आणायची किंवा काय, तर असंच आपल्या ह्या कामामध्ये तुम्ही जोडले जा. मदत नाही झाली तरी चालेल, पण तुमचा आशीर्वाद आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी ठेवा. जय शिवराय. हो चला घ्या.